काही दिवस अहोरात्र परिश्रम करून आबाजी असतील आणि त्यानंतर विशेष उल्लेख करावा ते डोंगळे साहेब असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकारी संचालकांनी परिश्रम घेऊन 17 लाख लिटरचा टप्पा आता गाठलेला आहे आणि 20 लाखाचं लक्ष लवकरच गाठायचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे. या सगळ्या कामगिरीबद्दल मनापासून डोंगळे साहेब तुमचा आणि तुमच्या संचालक मंडळाचा आणि सगळ्या आमच्या कर्मचारी बंधूंचा, दूध उत्पादक सोसायट्या, त्यामध्ये काम करणारे सगळे कर्मचारी आणि जिल्ह्यातले तमाम दूध उत्पादक या सर्वांचं मी अभिनंदन करतो. गोकुळ खरं म्हणजे कोल्हापूरचा नावलौकिक गोकुळमुळे अधिक वाढला आहे असं मला वाटतंय. जुन्या काळात असं होतं की केंद्र सरकारमधनं सेक्रेटरिएटमधलं कोणतरी माणूस आला, कदाचित तो तामिळनाडूतला असेल, युपीतला असेल, पंजाबमधला असेल, बिहारमधला असेल, तर कोणत्या संस्था दाखवायच्या जिल्ह्याच्या वतीनं. त्यावेळेला पहिला नंबर गोकुळचा, नंतर जिल्हा बँकेचा, नंतर साखर कारखान्यामध्ये आमच्या विनय कोरे सावकारांचा आणि जिल्हा शेतकरी संघाचा होता. परंतु मला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय की गोकुळनं राज्यभर आणि विशेषतः मुंबईमध्ये गोकुळच्या दुधाची एक आगळी वेगळी चव खऱ्या अर्थानं निर्माण केली आणि दिवसेंदिवस दूध उत्पादकांनी गाईच्या दुधामध्ये वाढ केली, पण म्हैशीच्या दुधामध्ये त्या प्रमाणामध्ये काही वाढ होत नव्हती. आणि म्हणून विशेष प्रयत्न करण्यासाठी बंटी पाटील साहेब आणि मुश्रीफ साहेबांनी म्हैशीसाठी स्पेशल कोटा 500 कोटी रुपयाचा या खरेदीसाठी, दूधवाढीसाठी देण्याचा निकाल घेतला आणि त्याचा प्रचार आणि प्रसार हा सातत्यानं या मंडळींनी केला. खरं म्हणजे अरुणराव मी बघतोय, वाचतोय, फोटो बघतोय, अनेक संस्थांना भेटी देत आहेत. प्राथमिक ज्या दूध उत्पादक सोसायटी आहेत त्या प्रतिनिधींच्या बरोबर सातत्यानं त्यांचा संपर्क असतोय.
डायलॉग असतोय, गोठ्यावर जातात, जनावरांची विचारपूस करतात, कशा पद्धतीचं खाद्य उत्पादन केलं जात आहे त्याबद्दलची माहिती घेतात आणि मार्गदर्शन करतात. आणि म्हणून एक अतिशय सक्षम असा सातत्यानं दुधासाठी ध्यास घेतलेला माणूस या दूध संघाला चेअरमन म्हणून लाभला. मी मनापासून त्यांचं कौतुक करतो.